आता दादा नमस्कार. जोडी कुठली आहे?
शिवदास नगर.
शिवदास नगर नाही का? मग दाताला कशी आहे?
6-7.
सहा सहा दात. कामाला चांगली आहे?
चांगले.
काही मारते गिरते?
काहीच नाही.
बरं दादा, किंमत काय सांगायची जोडीची?
75,000.
75 सांगायची. समोरासमोर काही होईल कमी जास्त?
हो, कमी जास्त होईल.
बरं, मोबाईल नंबर सांगून एकदा आपला.
8767 61 97 74.
8767 61 97 74. ठीक आहे. सकाळी काय बा गरजे सकाळी काय म्हणजे?
खडे कर, खडे कर, कुछ खडे कर. अरे तुम गाडी लगा लिया दौरान नाही गेल चालते, काम चालूच गेले इकडे या भाऊ.
दादा, कसं आहे दाती गोरा?
दोन दादा, दोन दात.
दोन दात का? कामाला चाललेलं आहे.
हा, फुल चालू.
बरं, काय किंमत
गाडीला गाडीला.
सांगायची?
32,000.
32 सांगायची. कामाला पक्का आहे ना?
पक्क, लई पक्क बा.
दोन दात गोरं.
हो, 5 रुपया हरियाणा.
ठीक आहे दादा, मोबाईल नंबर?
8805 57 30 96.
8805 57 30 96. ठीक आहे. बोला दादा.
बस ठीक आहे.
हे आपलेच आहे का समोरचे?
हे पांढरा आपलं 6,000. हे इकडून
हे सहा दात आहे का?
हे इकडून बारका नाही आपल्याला.
हो, हे मोठं सहा दात.
मोठा 6,000.
काय किंमत याची?
35.
35 सांगायले. कामागिमाची खात्री?
फुल गॅरंटी.
काही मारते घेते?
नाही, काहीच नाही.
बरं, हे जोडी आहे का मग?
हे जोडी 55.
55.
6-6 दात आहे.
सहा सहा दात. कामाला चांगले आहे.
हो, दोन्ही खाली चालू आहे.
55,000 किंमत.
ते दोन दोन दात आहेत मोरे.
हे कामाला लावले काय?
ते बी लावून आहे डवऱ्याला.
डवऱ्याला चालू आहे. याची किंमत आता?
50 सांगितले.
याची 50 सांगायला नाही का?
व्यवहारमध्ये होईल कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त होईल. आणि हे गोरं कसं आहे?
ते अवधात आहे.
अवधात आहे का?
ते 12,000.
12,000.
तुम्हाला फोन लगा तो मी बाद में बोल रहा हूँ.
मामा, कुठचे आहे बैल?
कलगाव.
कलगाव. दाताला कसे आहे?
दाताला सहा सहा.
सहा सहा आहे का? कामाला चांगले आहे?
एक नंबर.
बरं, काही मारते गिरते का मग?
काही नाही, काही नाही.
काय किंमत सांगायची जोडी?
दोन्ही कामं. 85.
85 सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो.
बरं, नंबर सांगून दे एकदा आपला.
96 04 38 98 76.
96 04 38 98 76. ठीक आहे मग.
गल्ली आले पाहिजे सगळे माणसं.
हो हो, सगळे झाले. हो ना, हो ना, सगळे झाले.
सगळे घे का? ये पहिले घेऊन ये, पलीकडले बी. हा, ते घे.
हे कुठं आपलेच आहे काय?
या माणसाला घ्या पुढे. या माणसाला.
मामा, कुठं आहे पहिलं?
काळी.
अरे गाव काळी का?
काळी काळी. काळी झालो.
बरं, दाती आले का मग?
हो.
बरं, कामाला कसे आहे मग?
कामाला नंबर एक आहे.
अन मारते का लेकराला, बायाला काही? मारत नाही. मामा, मग जोडीची किंमत काय सांगायची?
70.
70 सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो हो.
नंबर द्या मग आपला.
75 17 50 14 58.
75 17 50 14 58. गाव काळी.
काळे.
ठीक आहे. दादा, काय नाव आपलं?
नितेश.
गाव कोणते?
माजरडा.
तालुका घाटंजी?
यवतमाळ.
यवतमाळ तालुका. बरं, बैल मग हे दाती आलेले आहे नाही का?
हो.
कामागिमाला चांगले आहे.
साठी बंदी.
म्हणजे बैल मोठे दिसते ना तसे बाजारात नाही. आणि काही मारते का मग?
नाही, मारत नाही, लहान लेकरं धरते.
लहान लेकराला बाहेर मारत नाही. बरं दादा, किंमत काय सांगायची बैलाची?
याची का 31.
1,30,000 किंमत सांगायची. समोरासमोर आला तर काही कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्ती होईल ना.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
95 52 94 68 12.
95 52 94 68 12. ठीक आहे.
काय झालं रे? साखर घ्या ऐक कर.
तर फोन
लोक देखच आपण कास्तकार देखच ऊपर. जर केनी पसंत आवगी તમારે किंमत गिंमत पसंत आवगी तर मग कॉल करायचं आणि वस्तू जर व्यवहार वेगो समजा घरती चल जावचं, दलाली दाखला काही लागे नाही.
लागेल.
हां दादा, काय नाव आपलं?
माझं नाव भारत.
गाव कोणतं आहे? आसोला.
आसोला, सोमनाथ आसोला.
बरं बरं. मग हे गोरे दाताला कसे येतात दादा?
हे पडायला
एक आहे दोन दात आहे,
हां,
एक दात पाळला त्याला समजा, म्हणजे ते चार धरून घे ना,
हे दात पुरलेला आहे.
बरं बरं
ते चार दात आणि हे पुरलेलं आहे.
बरं. मग कामाला चांगले आहे का?
हे एक नंबर फुल गॅरंटी.
कामाला एक नंबर आहे, गॅरंटीचे बैल आहे.
बरं. आणि काही असं मारते का मग बायाला लेकरायला?
मारलं तर काहीच नाही आहे, खालून बी निघलं तर काहीच करत नाही.
नाही नाही, काहीच नाही.
बरं.
मारायचं ना.
जोडीची किंमत मामा काय सांगायची?
जोडीची किंमत सांगितली आपण 45,000 फायनल.
45 सांगायची नाही का?
डायरेक्ट फायनल.
फायनलच किंमत.
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या दादा एकदा.
916888
91 68 88 10 83.
1083.
45 किंमत फायनल.
फायनलमध्ये द्या.
फायनल फायनल.
आणि बाकी कामाची न मारण्याची खात्री.
बिलकुल बिलकुल पूर्ण खाली.
मारण्याची खात्री, कोणी बी त्याला बांधू शकते, लहान लेकरं बी बांधू शकते.
हां,
कामाला गॅरंटी. 8 दिवसाच्या नंतर पैसे दिले तरी चालते.
बरं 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 बरं. ठीक आहे दादा, धन्यवाद. हां
हो.
हो, पाणी यायला लागलं मायला. मग दादा, हे का म्हैस कशी आहे? गाभण आहे काय?
गाभण आहे दादा.
दोन्ही गाभण आहे काय?
हो.
तिची काय किंमत सांगायची पलीकडली?
तिचे 80.
80 सांगायची.
हो.
गावरान आहे?
गावरान.
हां, बरं. हिची किंमत?
तिचे बी 80.
80च का? किती किती दिवस घेईल बाकी?
ते दोन तीन रोज, दोन तीन रोज घेते ना.
बरं. आणि हे जनलेली आहे का?
ते जाणले.
खाली आल्या.
हो.
काय किंमत सांगायची हिची?
तिचे सांगायचे 75.
किती म्हणले?
75.
75 सांगायची नाही का? दूध काय चालू आहे?
ते 3-3 किलो आहे, चिकोटाच आहे.
3-3 किलो चालू आहे का? आणि हिची दादा?
तिचे 40,000.
40. हिचं दूध किती चालू आहे?
तिला 2-2 लिटर आहे.
2-2 लिटर नाही का? 40 किंमत सांगायची. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
95 45 62 00 64.
95 45 62 00 64. मग मामा काय म्हणता? काय म्हणता आपले बैल गेला आज?
नाही, हे म्हशी आता जात होत्या.
मामाचा व्हिडिओ घ्या एकदा.
आपले कोणते आहे म्हशी?
हे हे ते.
हेच आहे का? दावा नाही का हे? अरे वा. बरं, थांबू जरासं आपण आता.